हाय, मी चंद्रशेखर बापट. या बापट कुलवृत्तांताच्या आता या बापट संमेलनामध्ये आमच्या इथे हे बापट संमेलन होत आहे, श्री रामकृष्ण आनंदवन कृषी पर्यटन केंद्र इथे. तर या संमेलनामध्ये बरेच बापट आपल्याला भेटत आहेत, त्यामुळे खूप खूप छान वाटत आहे. अनेक ठिकाणांमधनं बापट आलेले आहेत, महाराष्ट्रामधनं म्हणा, खालनं बँगलोरमधनं, दिल्लीमधनं आणि महाराष्ट्राच्या अनेक विभागातनं बापट आलेले आहेत. परंतु साधारणतः जी आपली यंग जनरेशन आहे ती थोडी कमी दिसते आहे. तर आपल्याला पुढच्या बापट कुलसंमेलनामध्ये जास्तीत जास्त यंग जनरेशननी, मध्यमवर्गीय जनरेशननी येणं हे गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही हे लक्षात घ्या, कारण इथे खूप जास्त एन्जॉयमेंट असते, खूप जास्त मजा असते. आपण एकामेकांना भेटतो, कुठे कुठे राहतात सगळे लोक, कुठे कुठे असतात, त्यांच्या वेगवेगळ्या विचारसरणी, वेगवेगळी पद्धती हे आपल्याला आयडिया येते. त्यामुळे आपलं हे बापट कुलसंमेलन आणि त्याचा आकडा हा जास्तीत जास्त वाढावा ह्या हिशोबाने आपण डोक्यात घेऊन ही प्रक्रिया आहे. त्यामुळे तुम्ही केवळ सगळ्यांनी मिळून आणि पूर्ण कुटुंबानी सहभागी व्हा. Thank you.